स्वतः आपण आता बघू, आपला डब्बा चिकन बनवत आहे. सेटअप सगळं रेडी झाला आता. मॅग्नेशन पण झाला तिकडं.
हा का हा का एवढा
आहे काय
का पे संदीप?
अरे काय करतोय तू?
केळीचे पानं कापतो आता. चिकन आता आपण केळीच्या पानामध्ये बांधत आहोत, कारण ते करपू नये म्हणून सुंदरपैकी असे बनवत आहोत. हे दुसरं आपलं रेडी यायचे इथे. त्याला आपण पूर्ण मॅग्नेट मॅग्नेट वगैरे करून ठेवलं आहे. बांबुड्याचा पाला लावला आहे फ्लेवरसाठी. जे कोकणातले असतील त्यांनाच माहीत असेल भांबुड्याचा पाला काय असतो, कारण आपण पोपटी वगैरे लावतो त्याच्यामध्ये आपण भांबुड्याचा पाला टाकतो. पण आम्ही थोडासा भांबुड्याचा पाला त्याला त्या साईडलाही करतो आहे, कारण त्याच्यात त्याचा भांबुड्याच्या पाल्याचा फ्लेवर त्यामध्ये जावा करून चिकनमध्ये आणि जायला. आणि केळीचं पान लावलं आहे ते कशासाठी, कारण आतमध्ये चिकन असं करपू नये म्हणून. आता रेडी झालं. आता आता आपण तिकडे जिथे मतलब आपला सेटअप रेडी केला आहे, म्हणजे जमिनीच्या इथे ते खुटी वगैरे लावले, त्याच्यामध्ये आता ठेवूया मस्तपैकी. नंतर वरतून डबा वगैरे ठेवायचा आहे. तर पहिले आता चिकन याच्यामध्ये लावूया मस्तपैकी. लावतो आपण चिकन त्याच्यामध्ये, त्यामुळे लावून ठेवलं एकदम. आणि सेटअप पण एकदम परफेक्ट झाला आपलं. कुटी वगैरे खाली कापून डायरेक्ट कुटी मातीमध्ये आपण रुतवली एकदम. आणि आता वरतून डबा लावतोय, बांबुड्याचा पाला अजून टाक टाकतोय थोडा फ्लेवरसाठी. मस्तपैकी आता वरती असा डबा लावलेला आहे. खाली पण केळी केळीचे पान लावले. हे विशाल सुतार जास्तच कष्ट घेतात, त्यांना जे जास्त चिकन द्यायला लागेल वाटतं. हे साईडून माती वगैरे टाकतोय, माती लावूया मस्तपैकी खालून, जेणेकरून म्हणजे खालून जास्त म्हणजे धग लागणार नाही. जे आहे ते जे व धग आहे तो बाजून एकदम शेक बाजून लागेल बाजूने डब्याला, जसं म्हणजे डबा गरम होईल. हे आपले दिनेश तर लाव बाजूला माती वगैरे लावतोय मस्तपैकी. अजून लाकडं वगैरे लावतोच अजून, पण थोडी माती लावूया एकदम परफेक्ट. माती परफेक्ट लावून घेतली तर मग नंतर मग इकडे तिकडे हलणार नाही, कारण आपण त्याच्यावरती लाकडं लावणार आहोत आहोत तर मग इकडे डबा इकडे तिकडे सरकायला नको म्हणून. हे सगळं रेडी होतं आहे.
जरा थोडा म्हणजे पाला पाहिजे, सायाचा पाला, मग जरा पेट पटापट घेईल. चला पाला गोळा करूया. तर मस्तपैकी पाला वगैरे घेऊन आलो वरती. सुकी म्हणजे सुकी पानं आहेत ते सायाची, आणि सुकी पानं एकदम पटापट पेटतात. थोडा थोडा गोळा केला गोळा केला.
पाला आणतात बघा सौरभ सुतार, हे आपले जानेवाने खिलाडी आहेत.
गाजलेले.
आणि इकडे दुसरे विशाल सुतार आणि चाललं तिकडं पाला आणायला.
नाही, मी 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 कोण आहे? मी कोण आहे? मी
मस्त पाला वगैरे टाकून आपण लाकडं वगैरे लावलेत वरती. आता त्यावरती बघू शकतो मस्तपैकी लाकडं लावलेत, त्याच्या आतमध्ये पाला टाकला आहे, कारण पेट आतमध्ये घ्यायला पाहिजे म्हणून. आता पुढे जास्त वेळ नाही घेता टाईम लॅप्स काढला आपण, तर टाईम लॅप्स एन्जॉय करा, बघू शकता.
कोंबडी एकदम फुल रेडी झाली आहे, बघू शकता एकदम. बघू आता शिल्लक आहे ती. सुजित खा बघ जरा, टेस्ट कर, खा सौरभ जरा.
मी व्हिडिओ कर.
हा
ला, ए, फोन फोन उचल फोन.
तंदुरी नाही काहीतरी गेली नाही.
आम्ही इथं आज तंदुरी केलेली आहे पत्र्यामध्ये आणि खूप छान
काय आपलं काय बोलतो काय माहिती.
फुल मस्त शिजले एकदम.
झाले.